आपल्या प्रतीक भाऊने डायरेक्ट नदीमध्ये ट्रॅक्टर उतरून दिलं होतं भाऊ, कारण की आपण ना रोटरचा आणि कांदा लागवड मशीनचा डेमो घेण्यासाठी गेलेलो होतो, म्हणून रोटर चिखलाचं भरून गेलेलो होतो. ते धुण्यासाठी भाऊने डायरेक्ट नदीतच उतरून दिला ट्रॅक्टर. मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी जातोय कटिंग करायला, कारण की मला सकाळी सकाळीच प्रतीक दादाचा फोन आलेला होता की आपल्याला बाहेर जायचंय म्हणे, आज थोडंसं काम आहे म्हणे. मग म्हटलं चला थोडंसं अवतार व्यवस्थित करून येऊ. मॅक्सी. आता आपली ZX 10R घेऊन निघालो होतो मग आता गावाकडे जाण्यासाठी. तर मंडळी, आता गावात पोचून गेलेलो होतो आणि येऊन लागलो होतो मी ऋषी भाऊच्या दुकानावरती. येऊन बघतो तर काय दोन तीन नंबर होते. म्हटलं लावा माझा पण नंबर आता लवकरच. मग फायनली आता लागलेला होता आपला बी नंबर. या भाऊचा तिकडे बेकार नादखुळा होता डायरेक्ट. मग आता फायनली आपली पण दाढी कटिंग करून झाली होती. म्हटलं चला आरशामध्ये कनी थोडा फ्लेक्स करून घेऊ. मला घेण्यासाठी कनी वो रोशन भाऊ येऊन लागला. आपल्याला कनी जायचं होतं लोणेरला, थोडंसं काम होतं आपल्याला तिकडे. मग आपलं गावातलं काम करून घेतलं आणि येऊन लागलेलो होतो मग घरी. इकडे यशचं आणि वैशूचं चालू होतं भाऊ काहीतरी. मग तेवढ्यात आबी पण येऊन लागला. मग मंडळी, आता आंघोळ पांघोळ करून एकदम तयारी वगैरे करून आता आपल्याला जायचं होतं भाऊ प्रतीक भाऊकडे. प्रतीक भाऊ कुठे घेऊन जाणार होता आपल्याला तर काही माहिती नाही, पण मग त्याने बोलवलेलं होतं, घरी येऊन लाग म्हणे पहिले. म्हटलं बरं ठीक आहे, आलो. पहिले कनी गाडीला पेट्रोल कमी, म्हटलं थोडंसं पेट्रोल वगैरे टाकून घेऊ. मग 42.5चं पेट्रोल टाकून मी डायरेक्ट पोहोचलो सटाण्यामध्ये, कारण की आपल्याला ना व्हिडिओग्राफर पण घेऊन जायचा होता सोबत. मग आपला व्हिडिओग्राफर येऊन लागला. मग आता आपल्या व्हिडिओग्राफरला पण सोबत घेऊन घेतलं, निघालो मग मी आता तिळवणच्या दिशेने. आपण एकाच मिनिटात आपल्या लोकेशन वरती पोहोचणार होतो भाऊ. आता आपली एंट्री झालेली होती भाऊ प्रतीक भाऊच्या घरी. आपलं मस्टँग तर बाहेरच उभं होतं धुवून चुन मस्तपैकी. मग मस्टँगला घेतला आणि आपण निघालो होतो आता आपल्या परत एका लोकेशन वरती जाण्यासाठी. रिझवान आपली मोटरसायकल घेऊन येत होता मागून. वातावरण तर एकदम एकच नंबर होतं मंडळी, काहीच विषय नव्हता, एकदम निसर्गरम्य वातावरण होतं सर्वीकडे. आता मी ट्रॅक्टरवरती एकटा जाणार होतो भाऊ, कारण की प्रतीक चालला होता मोटरसायकलवरती. म्हटलं चालेल जाय आता, येस मी मागून. मग आता मी पण काढला ट्रॅक्टर आणि निघालो मग डायरेक्ट त्यांच्या मागे मागे. थोडा थोडा पाऊस चालू होऊन गेलेला होता. मग मी प्रतीकला पण ट्रॅक्टरवरती घेऊन घेतलं, त्याचा फुल एन्जॉय चालू होता. आम्ही दोघं जण जर सोबत राहिलो ना भाऊ, प्रत्येक सिच्युएशनचा आनंद घेतो आम्ही. आता आपण मोकबनगे गावात तर येऊन लागलेलो होतो भाऊ, पण मस्टँगला लागलेली होती ताण. म्हटलं चला आता याची ना ताण भागून घेऊ पहिले.
42.
अडीच.
2.5.
मस्टँगला आपण डिझेल वगैरे टाकलं, तेवढ्यात आपला मावस भाऊ येऊन लागला. मावस भाऊला म्हटलं आता सरक भाऊ बाजूला, तू ना ट्रॅक्टर, मी घेस, तू जाय म्हटलं आपला मस्टँग. मग मावस भाऊ निघाला होता मस्टँग घेऊन आणि आपण जात होता आता त्याचवाला स्वराज घेऊन मागून.
पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी वाढून गेलेलं होतं आणि नका विचारू मंडळी, आमच्यावाल्या अवकळ्या तुम्ही बघू शकता, पूर्ण ओली होऊन गेलो होतो आम्ही दोघं जण. आणि ट्रॅक्टर पण आम्ही दोघं मिळून चालवत होतो बुवा, तुम्ही बघू शकता. मग फायनली आता आपण आपल्या लोकेशन वरती तर येऊन लागलेलो होतो. न्यू हॉलंड, न्यू हॉलंडच दिसत होते बुवा सर्व इथं. मग इथं सर्वांची आता चालू होती बुवा मीटिंग, डेमो आज करायचा का उद्या म्हणे. पण मग सर्वांचं आता बहुमत ठरलं म्हणे, जाऊ द्या उद्याच करू म्हणे, पाऊस पण खूप चालू आहे म्हणे. आता मग हे ट्रॅक्टर लावून दिले इथं शेडमध्ये. आता भूषण भाऊला चालवायचं होतं आपलं मस्टँग. मग प्रतीक भाऊ आणि तो निघाला भाऊ चक्कर मारण्यासाठी. मग आता मला पण मस्टँगला घेऊन निघायचं होतं मावशीच्या घराकडे जाण्यासाठी. आपल्या मावस भाऊचं ट्रॅक्टर ना आपण रस्त्यामध्ये जाताना कनी इथं लावून गेलो होतो. मग प्रतीक भाऊला म्हटलं, चाल तू आहे घे. मावस भाऊ चालवत होता मस्टँग आणि मी निघालो होतो आता मोटरसायकल वरती. आपला मस्टँगला तर डायरेक्ट रस्ता सुद्धा कमी पडतो भाऊ, डायरेक्ट पूर्ण रस्ता घेऊन चालतो. मग आता फायनली आपण पोहोचलो होतो डायरेक्ट आपल्या मावशीच्या घरी. आता आपल्याला मस्टँगला कनी भाऊ थोडंसं धुवायचं होतं, म्हटलं पाणी वगैरे मारून घेऊ, चिखलाचं भरून गेलेलं ते थोडंफार. इकडे तुम्ही आपल्या प्रतीक भाऊचे कारनामे पाहून घ्या. मग प्रतीक भाऊचे कारनामे पाहून झाले आणि ट्रॅक्टरला पाणी पण मारून घेतलं. मग आपण म्हटलं सीट ओलंय, त्याच्यामुळे उभं राहूनच लावून देऊ आपण आता. मस्टँग आता धुवून लावून दिलेलं होतं ना भाऊ, एकदम एकच नंबर लुक दिसत होता त्याचा. म्हटलं नजर ना लागो कोणाची.
The next morning.
तर राम राम मंडळी, आपण ना रात्री आपल्या मावशीकडेच थांबून गेलेलो होतो की परत रिटर्न घरी जाण्यापेक्षा म्हटलं मावशीकडे थांबून जा आणि उद्या सकाळी आपल्या डेमोला आपण हजर राहू. मग आता मस्टँगला घेऊन निघालो होतो मी आपल्या लोकेशनवरती जाण्यासाठी. मला रस्त्यामध्ये भेटला भाऊ नाशिकचा शेतकरी, तो म्हणे मी जातो म्हणे ट्रॅक्टर घेऊन, आता तू ये म्हणे माझी मोटरसायकल घेऊन मागून. म्हटलं चालेल भाऊ, ठीक. लोकेशन वरती तर पोहोचलेलो होतो. मग प्रतीक भाऊने ज्या ट्रॅक्टरला कांदा लागवडचं मशीन जोडलेले ना, ते घेतलं मग बाहेर काढून.
काय का वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या काय रे विक्री? मी एक सोबत घ्यायचे का दोघं?
घे ना एक सोबत, त्या पद्धतीने घे ना.
बोल ना भाऊ.
ट्रॅक्टर वगैरे घेतलेले होते मग इथं जवळ लावून. आता घ्यायची होती त्यांची टेस्टिंग. म्हटलं चला भाऊ करा चालू. आता हे कांदा लागवडचं मशीन चालू करून दिलं भाऊ आपण. म्हटलं चला कसं काय काम करते ते बघून घेऊ.
इथं पाऊस पडलेला होता भो, तरी बी आज रोटर चालत होतं इकडे. 48 पाती रोटर ओढतंय आपलं मस्टँग 50 HPचा असून सुद्धा. मग आता झालेली होती भो सर्व टेस्टिंग. मग म्हटलं चला काहीतरी करामतीच करून बघू आपण बी. मग आता सर्व काम वगैरे आवरून झालेलं होतं आणि आता आपण निघालेलो होतो घराकडे जाण्यासाठी. ट्रॅक्टर त्यांना चिखुलचं भरून गेलेलं होतं. मग आपल्याला रस्त्यामध्ये लागली होती भो एक नदी. प्रतीक भाऊने डायरेक्ट नदीमध्ये ट्रॅक्टर उतरून दिलं. मग आता आपण डायरेक्ट फायनली पोहोचलेलो होतो व प्रतीक भाऊच्या घरी. तर चला मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करून टाका बरं का.